गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे आधी केले मग सांगितले. आपल्या देशामध्ये, आपल्या परंपरेमध्ये रामायण, महाभारत, पोथी वाचन, हनुमान चालिसा, शिवलीलामृत अनेक ग्रंथ असतात. एकजण पोथी वाचतो, ओव्या वाचतो, एकजण त्याचा अर्थ सांगतो. ओव्या वाचणारे काय करतात, त्यात असणाऱ्या ओव्या दोन ओव्या म्हणायच्या वेगळ्या चालल्या आणि त्याचा जो मागचा उद्बोधक असतो त्याने त्याच्या ओव्याचा अर्थ त्याच्या त्याच्या भाषेतून त्या त्या शैलीतून सांगायचं. असंच आपलं परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा हा जो आपला ग्रुप आहे त्याच्यामध्ये एक रोज तांत्रिक विचार असतो. तो तांत्रिक विचार नाही, ते ओवी आहे. त्याला मी ओवी वाचन म्हणालो. आणि ती ओवी वाचल्यानंतर ते हरणे सर ओवी सांगतात, त्याच्यामध्ये अनेक गर्भित अर्थ असतात. त्या ओवीचा अर्थ सांगण्याचा मी प्रयत्न करतो, समजून घ्यावा. त्यांची आजची ओवी आहे, कालची 2 दिवसाखालची. वेल्यानंतर त्या गाईचं शरीर ताप, भूक आणि पडणाऱ्या स्रावाचा रंग आणि वास याच्या नोंदी ठेवाव्या किंवा आपल्या लक्षात ठेवावं, समोर त्याचं निरीक्षण करावं. त्याचं कारण आहे, गाय वेल्यानंतर जर तिनं खुराक नाही खाल्ला आणि वैरण खाल्ली तर नक्कीच समजायचे तिच्यामध्ये ग्लुकोजचं प्रमाण कमी झालेलं आहे. ग्लुकोज 25% 2 बाटल्या द्याव्या, ती खुराक खाईल. वेल्यानंतर वैरण नाही खात, खुराक पण नाही खात, निश्चित तिच्या अंगात ताप आहे. त्या तापाची प्रतिबंधक योजना करावी. तापाचं औषध तिला द्यावं, सलाईनमधून, ग्लुकोजमधून, DNS 5मधून, टेट्रासायक्लिन, ऑक्सिटेट्रासायक्लिन किंवा काय जे असेल ते डॉक्टर पॅरासिटामॉल वगैरे वगैरे काय देतील ते डॉक्टर, मिनरल्स वगैरे देतात आणि त्याने तो ताप कंट्रोल करावा. ती खाईल, वैरण खाईल, खुराक खाईल. नुसता खुराक खात नसेल तर ग्लुकोज कमी आहे, दोन्ही खात नसेल तर निश्चित ताप आहे. म्हणजे शरीर तापाची नोंदी ठेवायची. निश्चित ओवी आहे ते त्यांनी सांगितले, त्याचा मी अर्थ सांगतो आहे थोडक्यात. <clears throat> त्याचा जो स्राव पडतो त्याचा जर रंग काळपट असेल तर निश्चित आत झार राहिलेला आहे. तो झार डॉक्टरला बोलवून व्यवस्थित काढून घ्यावा, गोळ्या ठेवाव्या. झार निघाला असेल तर थोडीशी खळमळ राहिलेली आहे तर त्याला लेक्झिन टाकावं, गोळ्या ठेवाव्या, लेक्झिन द्यावं. त्याचा वास कुजट असेल तर निश्चित त्याच्यामध्ये इन्फेक्शन झालेलं होतं आहे, ते पुढील वेताला मारक ठरतं आहे. म्हणून त्याची नोंद ठेवणं किंवा त्याचं निरीक्षण करणे गरजेचं आहे. त्या झाराचं, तो झार <clears throat> किंवा तो स्त्राव क्लिअर काचेसारखा शुभ्र असावा तर तो रोग इन्फेक्शन मुक्त आहे, अन्यथा त्याच्यामध्ये इन्फेक्शन आहे, त्याची उपाययोजना करा. हे 10 दिवस करावं लागतं. त्याच्यासाठी मी सांगितलं, वेल्यानंतर पहिले 2 दिवस 1 लिटर इनोलान सांगितलं, होऊ नये म्हणून पाव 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 4 वेळा आणि गुळ अर्धा अर्धा किलो 4 वेळा 2 दिवस. नंतर 10 दिवस इनोलान 100 मिली 10 दिवस. कशासाठी? ते स्त्राव जो आहे ते राहिलेला असतो, खळमळ असते, थोडीफार राहिलेली असते, ती व्यवस्थित व्हावी आणि त्याच्यातून दुर्गंधीमुक्त स्त्राव असावा, क्लिअर असावा, जेणेकरून त्याचा इन्फेक्शन काही होऊ नये. त्याचं नोंदी ठेवा, निरीक्षण करावं, पण इनोलांच्या कृतीने त्याला होऊच न देऊ नये. वेळेच्या अगोदरच आपण वेळानंतरच्या 2 दिवस आपण गुळ देतो, त्याची ग्लुकोजची गरज भरून निघते. पण येण्याच्या अगोदरच त्याला जर आहार चांगला दिला, त्याची प्रकृती चांगली असेल तर हे प्रॉब्लेम होणार नाही. प्रॉब्लेम होऊ नये म्हणूनच तुम्ही काम करावं. येण्याच्या अगोदर त्याचा आहार सात्विक आहार असावा, नैसर्गिक आहार असावा, शुद्ध आहार असावा, ट्रान्झॅक्शन फूड नसावंच. आणि मग अशा पद्धतीचं त्याचं जर असेल तर तिला तो त्रास होणारच नाही, तिचं ग्लुकोज कमी होणार नाही, तिची भूक कमी होणार नाही, तिला ताप येणार नाही आणि तिचा स्त्राव हा क्लिअर कट येईल, इन्फेक्शन मुक्त आहे इनोलाने दिल्यास. हे 10 दिवस महत्त्वाचे आहेत. पिशवीची काळजी घेणे गरजेचं आहे. जसं आपण एखाद्या वाहनाचं सर्व्हिसिंग करतो तसं ते पिशवीचं काम आहे. 9 महिने 9 दिवस त्या पिशवीचं अहोरात्र कार्य असतं आहे आणि मग वेल्यानंतर ते कार्य थांबलं जातं आहे, म्हणून त्याची सर्व्हिसिंग करणे गरजेचं आहे. आणि ते अशा प्रकारचं सर्व्हिसिंग करावं, इनोलानं करावं, ग्लुकोजनं करावं. आणि त्यांनी जे सांगितले, ताप असेल तापाची क्रिया, भूक कमी असेल तर भुकेची क्रिया, स्त्राव घाण असेल तर त्याचा उपाययोजना, ह्या सगळ्या तिन्ही उपाययोजना केल्यास आपली गाय पुन्हा वर्षभर दूध द्यायला सज्ज राहील. साधी ओवी आहे तिने सांगितलेलं. वेल्यानंतरची घ्यायची काळजी तुम्ही फक्त निरीक्षण करायचं आहे, तापाचं, भुकेचं आणि स्त्रावाचं. उघड आहे, खात नाही का, ठीक आहे. ताप बघितला, अरे ताप आहे, ठीक आहे. ताप घाण येतो आहे, ठीक आहे. उपाययोजना करा, जरूर उपाययोजना करा. आणि ही उपाययोजना केल्यास तुम्हाला पुढचं वेत ती गाय चांगली दुधावर येईल, दूध देईल, पुढच्या माझावर येईल आणि पुढचं वेत चांगलं होईल, पुन्हा लागू जाईल. सगळ्या गोष्टी जर पाहिजे असतील त्या गाईच्या तर त्यांनी सांगितलेली एकच ओवी व्यवस्थित सांगितली हरणे सरांनी, त्याप्रमाणे तुम्ही करावं, निरीक्षण करावं आणि त्याचा उपाययोजना करावा. भेटूया पुढच्या भागामध्ये.